संगमनेर शहरातील बसस्थानकामध्ये अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे व अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या माध्यमातून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच या अश्वारूढ पुतळ्याचे काम सुरू होणार असून एक वर्षाच्या आत हा पुतळा बसस्थानक परिसरातच उभा राहणार असल्याचा ठाम विश्वास आमदार अमोल खताळ यांनी संगमनेरकरांना दिला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने लहान व मोठ्या मुलामुलींच्या मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिवचरित्राचे अभ्यासक चंद्रशेखर कानडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते सुभाष कोथंबिरे, भाजप ज्येष्ठ नेते रामभाऊ जाजू, शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, सकल मराठा समाजाचे नेते राजाभाऊ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, माजी नगरसेवक अविनाश थोरात, शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुरेखा गव्हाणे, सौ नीलम खताळ, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, उपशहर प्रमुख अजित जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रवीण कानवडे, आरपीआयचे शहर अध्यक्ष कैलास कासार, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, भारत गवळी, संपत गलांडे यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अमोल खताळ म्हणाले की, संगमनेर बसस्थानक परिसरात अश्वारूढ पुतळा व्हावा अशी संगमनेरकर जनतेची अनेक दिवसापासूनची मागणी होती. ती मागणी पूर्ण करणार असून या बसस्थानकाच्या आवारातच छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा होणार आहे. छत्रपतींचा मावळा म्हणून सर्वच घटकांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची शिकवण घेऊन इथून पुढील काळात काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. चौकट महायुतीच्या वतीने साजरा होणाऱ्या शिवजयंती उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन आपण केले होते. याबाबत मी स्वतः बसस्थानक परिसरात येऊन सर्वांशी चर्चा केली होती. त्यांना सुद्धा आपण या शिवजयंती उत्सवात सहभागी होण्याची विनंती केली होती. परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवामध्ये सुद्धा काही जणांनी राजकारण केले, हे दुर्दैवी असल्याचे परखड मत आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केले.
जय भवानी. हिंदुस्थानचा ग्रामदैवत दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त उपस्थित असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण संगमनेर येथे छत्रपती प्रतिष्ठान, सकल हिंदू समाज, सकल मराठा समाज व महायुतीतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्म उत्सव या वर्षीपासून मोठ्या उत्साहात सुरू करण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार आज आपण आपल्या संगमनेर येथे मॅरेथॉनच्या माध्यमातून त्याची सुरुवात केली. आज दुपारी संध्याकाळी आपण एक मोठी मिरवणूक करतोय. त्या मिरवणुकीचा समारोप सुद्धा आपण आता.
बसस्थानक परिसराबरोबर संध्याकाळी करणार आहे. ज्या पद्धतीने संगमनेरमध्ये शिवप्रेमींची मागील कित्येक वर्षापासूनची मागणी होती, संगमनेरमध्ये एक अश्वरूढ पुतळा महाराजांचं स्मारक झालं पाहिजे आणि यासाठी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या माध्यमातून 1 कोटी रुपये संगमनेरला अश्वरूढ पुतळ्यासाठी मंजूर झाले आहे. आपण सुद्धा या एक वर्षामध्ये बस स्थानकाच्या परिसरातच आपल्याला महाराजांचा अश्वरूढ पुतळा करायचा आहे. त्यासाठीच आपण संगमनेरकरांनी जे आवाहन केलं होतं, संगमनेरकरांच्या ज्या मनात भावना होती का आपल्या इथे अश्वरूढ पुतळा झालाच पाहिजे, त्यानुसार आपण तो संकल्प आज इथं केला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये बस स्थानक परिसरातच आपल्याला अश्वरूढ पुतळा करून त्याचं स्मारक करण्याचा आपला सर्वांचा मानस आहे, विचार आहे. यापुढील कालावधीमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून संगमनेरमध्ये काम करताना सर्व घटकाला, सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करण्याची माझी भूमिका राहणार आहे. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी करणार. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कुणीही इथं मोठं नाहीये, या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. दुर्दैवाने आज ते बोलायचं ठिकाण नाही, परंतु बोलणं गरजेचं आहे. काही जणांचा आग्रह आहे. दुर्दैवाने काही जणांनी काल चुकीचे सोशल मीडियावरती मेसेज व्हायरल करून चुकीचा ट्रेंड या तालुक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसापूर्वी मी स्वतः इथं येऊन सर्वांबरोबर चर्चा केली होती, स्वतः इथं उपस्थित होतो. आपण बरोबर साजरी करू असं त्यांना विनंती केली होती, परंतु काही चुकीच्या हस्तकांनी सांगितल्यानुसार त्यांनी त्याच्यामध्ये दुर्दैवाने महाराजांच्या जयंतीमध्ये सुद्धा राजकारण करण्याचा प्रयत्न केला. त्यांना सुद्धा मी अपील केलं होतं का तुम्ही सर्वांनी आपल्या या शिवजयंतीमध्ये सामील व्हावं. येणाऱ्या कालावधीमध्ये महाराजांची जी शिकवण आचरण आहे ते आपल्याला घेऊन पुढे चालावं लागेल. आपण सर्व मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला. विविध अकॅडमीचे शिक्षक, आमचे बाल विद्यार्थी, आपण 18 वर्षाच्या पुढील युवकांसाठी, महिलांसाठी स्पर्धा ठेवली होती मॅरेथॉन, परंतु आपल्या बालगोपालांचा उत्साह मोठा असल्यामुळं आपण ती सुद्धा घेतली. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, सकल मराठा समाजाचे राजाभाऊ देशमुख असतील, आरटीआयचे कैलास कासार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवीण दानवडे असतील, रामभाऊ राणे असेल, भारतीय जनता पार्टीचे रामभाऊ जाजू असतील, सर्व सन्माननीय उपस्थित उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभार मानतो. कार्यक्रम आपला पहिल्या वर्ष असल्यामुळे निश्चितच काही त्यात उणिवा राहिल्या असेल तर त्यात पुढील वर्षी आपण सुधारणा करून घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.